सर्व मतदार बंधू आणि भगिनी, आणि हे गोरडवाडी गाव इतिहासात नाव करणारे गाव आहे. या गावात मी 15 वर्ष झालं या गावात, या गावशी माझं निगडीत संबंध आहे. हे गाव म्हणजे असं आहे की या गावाने एक आम्हा तिघाला जर साथ दिली तर इतिहास 100% आमदार साहेब करणार आहे. आणि हे गाव नेहमी इतिहासाच्या मागे असतं. गाव ही गोरडवाडी गाव राजकारणातलं भीष्माचार्य गाव आहे असं मी आज म्हणतो. प्रत्येक कार्यकर्ता अगदी घरातला उमेदवार म्हणून पळतो. तसं आम्ही तिघ तुमच्या घरातला आहे, तुमचे भाऊबंद आहे, सर्व आपण इथं बसलेले सर्वांनी जर ठरवलं यांना निवडून आणायचं आहे, काही सुद्धा कोणापाशी सुद्धा जायची गरज नाही. तुमच्या खिशात सर्वांचा मोबाईल आहे, सर्वांकडे फोन आहे, सर्वांकडे कमीत कमी 100 माणसात तरी मोबाईल नंबर आहे. तेवढ्या सगळ्यांनी जर दररोज एक जर कॉल केला तरी अजून 7 दिवस राहिले, 7 दिवसात नाही म्हणलं तरी तुमच्या मोबाईल मध्ये 700 कॉल जातील. एवढं कॉल केलं तर आपल्याला पाहिजे तेवढी मतदान मिळणार आहे. तुम्ही सर्वांनी माझ्या बी आणि या दोन उमेदवारांनी सर्वांनी जायचं. तुमचं पाहुणे माझ्या साईडला आहेत, यांना बी तुम्ही फोन करून सांगा की आम्ही तिघं कोणाच्याही ह्याच्यातलं नाही, आम्ही एका पक्षातले आहे. चेअरमन साहेबांनी आमच्या विश्वास ठेवला आहे. ही मित्र पक्षात आमची लढाई आहे. मोहिते पाटील आमच्यासोबत आहेत, चेअरमन साहेब आमच्यासोबत आहेत, तुम्ही सर्व आमच्यासोबत राहा. हीच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पंचायत समितीचे उमेदवार सौ रेश्मा जगन्नाथ माने, तसेच जिल्हा परिषदचे उमेदवार लीलावती मच्छिंद्र ढवळे म्हणजे पत्नी, नाव घ्यायचा पुन्हा डबल योग आला. तसेच निमगाव गटातून दत्ताबाया मगर तिथून हातोडा. खर तर बिरोबाच्या बाणामध्ये जर एखादी मिटिंग झाली चेअरमन तर ते अंतिम असते. तिथलं इथं आलेला माणूस कधीच बदलत नाही, ही परंपरा आहे. या आवारात जरी आला माणूस या विचारानं तर त्याच्या मनामध्ये दुसरा विचार येणार नाही. धनुष्यबाण आपण चेअरमन साहेब, मोहिते पाटील, आपण सगळे एकत्रच आहे. परंतु हा गट शिंदे साहेबांच्या shivsena ला गेलेला आहे, धनुष्यबाणाला. सुदैवानं चांगलं झालंय, कारण निधी आणायच्या दृष्टीने चेअरमनला भयाला काही सांगायची गरज नाही, त्यांची कला तर फार मोठी आहे. पण धनुष्यबाणावर आम्हाला तुम्ही दत्तक दिलंय तिकडं.
म्हणजे निधी आणायच्या दृष्टीनं आणि एकनाथभाई शिंदेचा महाराष्ट्रामध्ये काम करायचा त्यांच्यासारखा नेता नाही. दुसरा नेता तसाच परवा दुर्दैवी अपघातामध्ये आपल्यातून निघून गेले. त्याची महाराष्ट्राला नाही तर अनेक राज्याला सुद्धा त्याची खंत आहे आणि हळहळ आहे. ते गेले का घालवले हा संशोधनाचा भाग आहे, मी त्याच्यावर बोलणार नाही. पण असा नेता पुन्हा 40 वर्ष तयार होणार नाही हे सगळ्याच्या मनामध्ये दुःख आहे. त्यामुळे हे काय घडतंय, गोपीनाथ मुंडे साहेब गेले, ऍक्सिडेंट मध्ये गेले, जाऊन गाडीला धक्का नाही, टच सुद्धा नाही. त्यामुळे ही तुम्ही शिकलेली मंडळी आहे, समोर कॅमेरे आहे, तर मला बी लई बोलता येत नाही, मर्यादा ठेवावं लागते.
आपल्या सर्वांचा आराध्य दैवत बिरोबाच्या पानामध्ये आपण एक ध्येयाचा संकल्प करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आपण अनेक लढाया लढलो आणि जिंकलो सुद्धा, पण ही लढाई थोडी आगळी वेगळी आहे. उद्याच्या गुलामगिरीपासून वाचण्याच्या आपण सगळेजण गुलामगिरीच्या उंबरठ्यावरती आहोत आणि त्यामध्ये ही निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची लागलेली आहे. लीलावती ठवरे आणि रेश्माताई माने या दोघांच्या प्रचाराचा नारळ आणि दत्ताबाईचेही जरी या गणामध्ये नसले तरी या तिघांच्या प्रचाराचा नारळ फोडण्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. एकत्र येण्यासाठी कारण असं आहे की ही निवडणूक गेल्या अनेक निवडणुकीपासून थोडीशी वेगळी आहे. ज्या वेळेला माझ्या लक्षामध्ये आलं त्या राज्यामध्ये देशामध्ये EVMच्या माध्यमामधून सरकार बांधताय, आपल्या खालच्या निवडणुका नाही, नगरपालिका जिल्हा परिषद असेल, पण ज्या वरच्या निवडणुका आहेत या निवडणुका त्यांनी EVMच्या माध्यमामधून हा देश ताब्यात घेतला, हे राज्य ताब्यामध्ये घेतलं. माणसाच्या हातामधली सत्ता संपुष्टामध्ये आणली, सामान्य माणसाच्या हातामधले सामर्थ्य लढण्याचं कमी केलं आणि तुम्हा आम्हाला सगळ्याला असं वाटलं की आता सगळं काही संपलेलं आहे.
यापुढे जी भारतीय जनता पार्टीच्या बुटाजवळ जाऊन बसेल तोच त्यांचा कार्यकर्ता, त्याची विचारपूस होणार, सन्मानानं लढणारा, या गुलामगिरीला झोकून देणारा आणि उद्याचं भविष्य तुमचं अधोरेखित करणारा असा कोणताही नेता याने आज या महाराष्ट्रामध्ये शिल्लक ठेवलेला नाही. हा फक्त सोलापूर जिल्हा लढतोय आणि त्यातल्या त्यात मोहिते पाटील आणि मी लढतोय. याला कारण असं आहे की अनंत अडचणी आहेत, अनंत आघात केले जात आहे, सगळं सरकार एका बाजूला आहे, सरकारी दहशतवाद वापरला जातोय, प्रशासन वापरलं जातंय आणि दुसऱ्या बाजूला मात्र विकासाचा कसलाही मूलमंत्र नाही. एक पाठीचं काम या भागामध्ये केलं जात नाही. तुम्हाला या ठिकाणी मला विशेष करून सांगायचं आहे, कारण मी 100 किलोमीटरचं पायी अंतर चाललेलो आहे. नीरा देवघरचं पाणी यावं म्हणून नीरा देवघरचं जे फलटण तालुक्यामध्ये काम चालू आहे त्याचं 900 कोटीचं टेंडर निघालं आणि जवळजवळ निम्म काम त्याचं संपलेलं आहे. या 900 कोटीच्या टेंडर मधलं सरकारनं 2% खावे, 3% खावे, जास्तीत जास्त 5% सुद्धा कमिशन खावं. पण या सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक असेल, नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, त्यांची फलटणची नगरपालिका असेल, या निवडणुकीसाठी त्या कॉन्ट्रॅक्टरला डांबून त्याच्याकडून 25% रक्कम 225 कोटी रुपये घेतली गेली. या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसह फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी काय त्या योजनेचं होत असेल? उद्या त्या पायपा टाकल्या पुरल्या, 10 वर्षानं 5 वर्षानं त्या पायपा कशा राहणार, कसं पाणी पुढे येणार? पुढं आलं तरच आपल्या तालुक्याला पाणी येईल ना.
त्या योजनेचं काय होणार आहे, पाणी तुम्हाला मिळणार आहे का नाही? पाईपामध्ये अनेक प्रकार असतात, 6 गेजची असती, 4 गेजची. आपण शेताभातामध्ये काम करणारी मंडळी आहे, आपल्याला माहिती आहे की किमतीप्रमाणे पाईप असते. जर या राज्यकर्त्यांनी 25-25% कमिशन जर खाल्लं, कारण मी त्या विधिमंडळामधला, या राज्य सरकारमधला एक आमदार आहे म्हणून मला माहिती आहे. जर अशा योजना केल्या, आपल्याला एक पाईप 1000 रुपयाला मिळते, एक पाईप 100 रुपयाला मिळते. 100 रुपयाची पाईप टाकली की ती बांधकामापुरती 2 महिने चालते, बरोबर आहे का? आणि जर चांगली पाईप आपण वापरली तर ती 50 वर्ष सुद्धा चालते. पण या पद्धतीनं जे निरागोगरच्या कामाला ज्या पाईप वापरल्या जात आहेत त्या पाईपाचा दर्जा काय असेल आणि जमिनीखाली ते 10-10, 15-15, 30-30 फूट खोल आहे, जिथं चढ असेल तिथं 50-50 फूट खोल आहे. उद्या पाणी पाईप फुटली कारण त्याला क्वालिटी नसेल तर आपण उद्या काय करणार आहोत? म्हणजे फक्त कमिशनसाठी, इलेक्शनसाठी, पैसा वाटण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये 10,000 कोटी रुपये आणि काँग्रेसच्या खात्यामध्ये फक्त 93 कोटी रुपये. इलेक्शन कमिशनवर ताबा मारलेला आहे. सुप्रीम कोर्टासहित हायकोर्टासहित त्या इलेक्शन कमिशन मधून त्याला काढून बाजूला टाकलेला आहे. इलेक्शन कशा घ्यायच्या, मशीन प्रोग्रामिंग कसं करायचं, त्यामधून निकाल बाहेर कसे काढायचे, हे विधानसभेला लोकसभेला आपण पाहिलेलं आहे. लोकसभेला आपल्या राज्यामध्ये निम्म्या भागामध्ये झालं नाही, पण निम्म्या भागामध्ये ते केलं. मीडिया सगळी यांच्या खिशामध्ये गेलेले, अदानीने अडानीने विकत घेतलेले. आज यांच्या विरोधामध्ये लढणारा माणूस तुम्हाला दिसत नाही. पवार साहेबांसारखा ज्येष्ठ माणूस, सुनेत्राताईंचा काल झालेला शपथविधी, त्या अजितदादाची सगळी सहानुभूती अशी पाण्यामध्ये विरघळून जावी. अरे असं काय कोसळलं होतं या राज्यावरती? अजून 15 दिवसांनी महिन्यांनी शपथविधी घेतला असता तर काय असं बिघडलं होतं? या देशाचा पंतप्रधान एखाद्या अपघातामध्ये मृत्यू पडला तर आपण काळजीवाहू पंतप्रधान नेमतो. 15 दिवसांनी महिन्यांनी पुन्हा सगळ्यामधून चर्चा करून आपण त्या ठिकाणी त्याची नेमणूक करतो. या ठिकाणी मुख्यमंत्री जिवंत आहे, आहे का नाही जिवंत आहे ना? तुमची खात्री नाही. मग म्हटलं असतं की बाबा 4-8 दिवसात कुणाला तरी काळजी वाहू नेमू. म्हणजे त्या पवार कुटुंबाने सुद्धा या जनतेच्या हृदयामध्ये, आमचं सुद्धा हृदय पिळवटून गेलं होतं. काही जणांचं आपल्यात गेलं नव्हतं. तो प्रचार करत होता पाणीमध्ये, त्या घोलेनगरमध्ये, त्या बीडी अण्णाच्या घरात फेसबुक लोड करत होता विरोधी उमेदवार. म्हणजे मेलेल्या माणसाच्या टाळूवरच लोणी सुद्धा खाणारी माणसं राजकारणामध्ये आणि या तालुक्यामध्ये या 500 किलोमीटरवरनं बीडवरनं आणून या ठिकाणी तुम्हाला मोडण्यासाठी पालकमंत्री आणि ही व्यवस्था केली जाते. आपण वेळी सावध व्हावं लागणार आहे. गुलामी आपल्या उंबऱ्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. ही निवडणूक काही या उमेदवारासाठी नाही. हा तालुका सामर्थ्यानं उभा राहतो का नाही, हा तालुका लढणार आहे का नाही. आणि मित्रांनो, आपण नाही लढलो तर उद्याचं भविष्य अंधकार आहे. आपल्याला यामधून कुणीही सुटणार नाही. मी मात्र कुणी असो नसो, माझ्या जीवामध्ये श्वास असेपर्यंत मी गुलामीमध्ये जगणार नाही आणि मरणार नाही. कुणी बरोबर येऊ अगर न येऊ, अर्धी भाकरी खाण्यापुरतं माझ्यामध्ये सामर्थ्य आहे. उद्या माझ्या काय होणार आहे? मलाही धमक्या दिल्या जातात, तुमचे आमदारकी रद्द करू, अमुक करू, तमुक करू. तर माझा जन्म हा आमदार होण्यासाठी आणि काही मिळवण्यासाठी झालेला नाही. गेली 35 वर्ष माझ्याकडे कुठलीही सत्ता नसताना सुद्धा रोज 400, 200, 500 लोक माझ्याकडे येतात. माझ्यामध्ये ते सामर्थ्य आहे. मी पदामध्ये असलो काय आणि नसलो काय, लढणं हा माझा स्वभाव आहे. तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देणं, तुमचा स्वाभिमान जीवन ठेवणं, तुम्हाला सन्मानानं आणि ताट मानेने या तालुक्यामध्ये फिरायला लावणं, आणि कुणी गुलामगिरी आणत असेल त्याला चिचून काढणं, ठोकून काढणं, तो अधिकारी असेल नाहीतर कुणी जागीरदार या देशाचा कुणी मुख्यमंत्री असेल त्याला सोडणार नाही. यासाठी मी लढणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक याही पलीकडची आहे. कुणी गटातटामध्ये कुणाला उमेदवारी, अनेक उमेदवार, त्याला 1,08,000 मतं मिळाली होती. माझ्या एकट्याकडे 753 लोकांनी इच्छा व्यक्त केली. एवढीच मोहिते पाटलाकडे कमी जास्त प्रमाणात त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली होती, किंवा काय काय डबल होते, त्यातले 500 माझ्याकडे होते, माझ्यातले त्यांच्याकडे होते. पण सरासरी एक 800-900 लोकांनी इच्छा व्यक्त केली होती. सगळ्यांनाही उमेदवारी देणं शक्य नाही. शेवटी ही लढाई आहे आणि लढाई ही लढाईच्या पद्धतीनं लढावीच लागते. आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला का उमेदवार नाही? तुम्हाला जर 1,08,000 एवढी मतं पडली असली तर निम्मा तालुका 1 लाख निम्मी मतं पडणं म्हणजे सोपं काम आहे. त्याच्या दारात बरं चिंबरून मेल असतं. आता आपण बघत नाही का कुठं कुंभमेळ्याला गेले, चिंबरून 200 गेली, 500 गेली, अमुक झालं. लोकांनी तुडवून मारला असता, उभं राहायला जागा नाही म्हणून, म्हणजे खरोखरच त्याला काय मारायचं म्हणून नाही, चेंगरा चिंगरीत गेला असता. का माणसं नाही? कारण मला माहिती आहे तुला 54,000 मतं पडली होती आणि एक कमळाला पडलं की दुसरं माझं मत तुतारीचं तुला गेलं होतं, त्यामुळे 1,08,000 मतं पडलेले आहेत. का उमेदवारीचे फोटो तू बाहेर सोडले नाहीत? का मुलाखती घेतल्या नाहीत? का लोक तुझ्या दारामध्ये आले नाहीत? आमच्याकडं त्या 2 दिवसामध्ये माझ्याकडे 5-6 हजार लोक येऊन गेले असतील, मोहिते पाटलाकडे 5-6 हजार लोक येऊन गेले असतील. हे चित्र या तालुक्यामध्ये आज मी काय एवढी मतं चोरीला गेली तरी पुन्हा लढण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे आणि हे तुम्हाला माहिती असावं म्हणून मी सांगतोय.
म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. गेल्या वेळच्या आकडेमोडीमध्ये जाऊ नका, सामर्थ्यानं उभं राहा. तुम्ही गावगाड्यातला बाजूला गेला असेल, काही नाराज झाले असतील तर ही निवडणूक तुमची किंवा माझी नाही. तुम्ही जिल्हा परिषदेचा सदस्य झाला किंवा पंचायत समितीचा सदस्य झाला म्हणजे फार मोठा काय झाला नाही, तो तुमचा सेवेकरी आहे. उद्याचे तुमचे सरकारी दवाखाने असतील, सरकारी शाळा असेल, जिल्हा परिषदची शाळा असेल, ती चांगली झाली पाहिजे, डिजिटल झाली पाहिजे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वाड्या वस्त्यावरचे, कारण मोठे रस्ते हे बांधकाम खातं करतं, पण पानंद रस्ता असेल, शेतावर जोडणारे रस्ते असतील तर हे उद्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झाले पाहिजे. या सरकारी शाळा म्हणजे सरकारचं काय चांगलं आहे मला काय समजत नाही. तुम्ही आजारी पडला सरकारी दवाखान्यात जाता का? एखादं ऑपरेशन करायचं जातोय माणूस, गेलं म्हणजे मारूनच टाकतील ती ही समज आहे. मी कितीतरी लोकांना सांगतो की बाबा हा चांगला डॉक्टर आहे, फुकट करतोय, नाही ती जमीन विकतंय, पण प्रायव्हेटच दवाखान्यात करते. म्हणजे सरकार जिल्हा परिषद शाळेत पोरं घालता का हो? गोरगरीब घालते, म्हणजे शाळा लागायच्यात कशाला? याला इंटरॅक्टिव्ह बोर्ड पाहिजे, या शाळा सजवल्या पाहिजेत. यासाठी मच्छिंद्र आबा असतील, दत्ताबाया असेल किंवा बाबा माने असेल. आणि सरकारचं काय चांगलं नसलं तर मग हे सरकार लागायचं तरी कशाला आपल्याला? होय पवार सर, तो या सरकारचं काय चांगलं नसेल तर लागायचं कशाला? निरा देवधरचं नुसतं पाईपलाईन दंड काढा ना, दंड काढ म्हणलं तर. म्हणून मित्रांनो, आपल्याला उद्या आपल्याला भविष्यामध्ये आपली माणसं हे आपल्यासाठी काम करणारे, धडपडणारे आहे, तुम्हाला सामर्थ्य देणारे आहे, तुमचा स्वाभिमान जपणारे आहे. म्हणून ते या लढाईमध्ये उतरलेले आहेत. लढताय अनेक ठिकाणी आम्ही हे निवडणूक खरी आहे ती फक्त दहेगाव गटामध्ये आहे, त्या ठिकाणी म्हणून मी गेलोय आणि मोहिते पाटलांनाही नेलंय.
त्यांच्यासाठी खुला गट होता ईश्वरनगर अर्जुन दादाला उभा राहण्यासाठी, त्यांनाही फोंडशिरस मध्ये उभं केलंय आणि गोरसाळे गणामध्ये दहेगावचा एक गण आहे त्याच्यामध्ये उभं केलंय. बघूया म्हणलं, खरी लढाई तिथं लढू, तिथं तरी लढण्यासाठी अनेक असे सामर्थ्यवान सैनिक आहेत. मित्र, आपण ताकदीनं उभं राहावा, जातीपातीच्या पलीकडे जावा, कुठे एकही मतानं, कारण उमेदवारासाठी हे मत उद्याची गुलामी हटवण्यासाठी. आणि हा तालुका सामर्थ्यानं लढतोय, या राज्याला एक चपराक मारण्यासाठी आपल्या सर्वांना लढायचं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी सातत्यानं रात्रंदिवस काम करणारे, धडपड करणारे शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष सतीशजी सप्पाळ असतील, सचिनदादा रणवरे असतील, बाकीचे मांडवे गटाचे उमेदवार आपले गौतम बाबा असतील, बाकीची ज्येष्ठ मंडळी, समोरील सगळी मंडळी बसलेली आहे आणि अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. माननीय चेअरमन सहित सर्वांचं मी निमगाव चितळी कंपनी आपलं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.